swami jagachi mauli swami कृपेची साउली ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई संकटात धाव घेई सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हातैसी धावून येई अपरंपार असा आधार तयाच्या बाल मनाला नेई. प्रजा स्वामींची मिरवतो आम्ही म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री swami samarth jay jay swami samarth Shri swami samarth jay jay swami samarth. swami jagachi mauli swami कृपेची साउली ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई संकटात धाव घेई सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हातैसी धावून येई अपरंपार असा आधार तयाच्या बाल मनाला नेई. प्रजा स्वामींची मिरवतो आम्ही म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री swami samarth jay jay swami samarth Shri swami samarth jay jay swami samarth. swami jagachi mauli swami कृपेची साउली ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई संकटात धाव घेई सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हातैसी धावून येई अपरंपार असा आधार तयाच्या बाल मनाला नेई. प्रजा स्वामींची मिरवतो आम्ही म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री swami samarth jay jay swami samarth Shri swami samarth jay jay swami samarth.
swami jagachi mauli swami कृपेची साउली ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई संकटात धाव घेई सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हातैसी धावून येई अपरंपार असा आधार तयाच्या बाल मनाला नेई. प्रजा स्वामींची मिरवतो आम्ही म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री swami samarth jay jay swami samarth श्री swami samarth jay jay swami samarth. swami jagachi mauli swami कृपेची साउली ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई संकटात धाव घेई सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हातैसी धावून येई अपरंपार असा आधार तयाच्या बाल मनाला नेई. प्रजा स्वामींची मिरवतो आम्ही म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री swami samarth jay jay swami samarth श्री swami samarth jay jay swami samarth. swami jagachi mauli swami कृपेची साउली ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई संकटात धाव घेई सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हातैसी धावून येई अपरंपार असा आधार तयाच्या बाल मनाला नेई. प्रजा स्वामींची मिरवतो आम्ही म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री swami samarth jay jay swami samarth Shri swami samarth jai jai swami samarth. Swami jagachi mauli swami कृपेची साउली ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई संकटात धाव घेई सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हातैसी धावून येई अपरंपार असा आधार तयाच्या बालमनाला नेई. प्रजा स्वामींची मिरवतो आम्ही म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री swami samarth jai jai swami samarth Shri swami samarth jai jai swami samarth. Swami jagachi mauli swami कृपेची साउली ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई संकटात धाव घेई सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हातैसी धावून येई अपरंपार असा आधार तयाच्या बालमनाला नेई. प्रजा स्वामींची मिरवतो आम्ही म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री swami samarth jai jai swami samarth Shri swami samarth jai jai swami samarth. Swami jagachi mauli swami कृपेची साउली ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई संकटात धाव घेई सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हातैसी धावून येई अपरंपार असा आधार तयाच्या बालमनाला नेई. प्रजा स्वामींची मिरवतो आम्ही म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त.
Shri swami samarth jai jai swami samarth. Shri swami samarth jai jai swami samarth. Swami jagachi mauli, swami कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई, संकटात धाव घेई, सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हातैसी धावून येई, अपरंपार असा आधार तयाच्या बाल मनाला नेई. प्रजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री swami samarth jai jai swami samarth. Shri swami samarth jai jai swami samarth. Swami jagachi mauli, swami कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई, संकटात धाव घेई, सारी सुमने श्वासाची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हातैसी धावून येई, अपरंपार असा आधार तयाच्या बाल मनाला नेई. प्रजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री swami samarth jai jai swami samarth. Shri swami samarth jai jai swami samarth.